भाड्यानं गाडी नेऊन ती बनावट नंबर प्लेटद्वारे परस्पर विकणाऱ्या रोहित मिणेकर या भामट्याला लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Kolhapur आतील शनिवार पेठेत राहणाऱ्या इंद्रजित आडगुळे यांची चारचाकी गाडी रवींद्र कर्णिक आणि रोहित मिणेकर या दोघांनी भाड्याने घेतली होती. या दोघा संशयितांनी गाडीची नंबर प्लेट बदलून ती विटा इथल्या भगवान पाटील यांना विकली. त्यानंतर आडगुळे यांनी 7 जुलैला लक्ष्मीपुरी पोलिसात फिर्याद दिली होती. या प्रकरणातील संशयित रोहित मिणेकरला पोलिसांनी बुधवारी मध्यरात्री ताब्यात घेतलं. त्यानं गाडीची परस्पर विक्री केल्याचं कबूल केलं. दरम्यान रोहित मिणेकरला न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दुसरीकडे शाहूवाडी तालुक्यातील करंजफेण इथल्या जनार्दन कांबळे यांची गाडी भाड्यानं घेऊन 30 जानेवारी रोजी मिणेकर आणि दीपक कानडे पसार झाले होते. अशा पद्धतीनं आणखीन कुणाची गाडी चोरीला गेली असेल तर त्यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचं आवाहन पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल जाधव यांनी केलंय.